औद्योगिक सांडपाण्यावर प्रक्रियेसाठी झेडएलडी प्रकल्प उभारण्यात येणार आहे. महापालिकेच्या सभागृहात या प्रकल्पाच्या सादरीकरणावेळी एमआयडीसीचे कार्यकारी अभियंता इराप्पा नाईक यांनी प्रकल्पासंदर्भात सविस्तर माहिती देताना सहाशे नऊ कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून त्यापैकी तीनशे पंच्याण्णव कोटीची निविदा प्रसिद्ध झाली आहे. या प्रकल्पामुळे आठशे टीडीएस पाणी प्रोसेसर्स धारकांना पुन्हा वापरता येणार आहे. त्यासाठी प्रत्येक प्रोसेसमध्ये आता फ्लोअर मीटर बसवावं लागणार असल्याचं सांगितलं. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील यांनी झेडएलडी प्रकल्प कुठं उभारणार, आराखडा कसा आहे याबाबत विचारणा केली असता एमआयडीसीच्या कार्यकारी अभियंत्यांना अद्याप सविस्तर माहिती नसल्याचं सांगितलं. आमदार राहुल आवाडे यांनी केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांच्यासोबत प्रकल्पासंदर्भात झालेल्या बैठकीचा तपशील मांडला. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सायझिंगमधून निघणाऱ्या स्लजचा वापर विटा तयार करण्यासाठी किंवा सिमेंट फॅक्टरीत करता येतो का हे पाहण्याबाबत सुचवलं. माजी आमदार सुरेश हाळवणकर यांनी सायझिंगचं पाणी या प्रकल्पाला देता येतं का हे पाहण्याबाबत सुचवत प्रदूषण नियंत्रण मंडळानं सायझिंगवरील कारवाई थांबवण्याची मागणी केली. खासदार धैर्यशील माने यांनी या प्रकल्पामुळे पंचगंगा नदी प्रदूषणमुक्त होईल, उद्योगाला कोणतीही रक्कम द्यावी लागणार नाही, हा देशातील पथदर्शी प्रकल्प असून शहर ग्रीन सिटीकडे नेण्याचं हे पहिलं पाऊल आहे. यावर महापालिकेचं नियंत्रण राहणार असून महिन्यातून एकदा या समितीची बैठक होणार असल्याचं नमूद करत प्रकल्प वेळेत पूर्ण करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, सायझिंग असोसिएशनचे जयंत मराठे, प्रोसेस असोसिएशनचे गिरिराज मोहता, श्रीनिवास बोहरा, बाळू मर्दा, दिलीप ढोकळे, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रमोद माने उपस्थित होते.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.